नमस्कार मंडळी, Deepa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपण आज मस्त चटपटीत झटपट होणाऱ्या मटर पुलावची रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण हा पुलाव बनवणार आहोत. अगदी तुम्ही बॅचलर जरी असाल तरी तुम्ही हा झटपट पुलाव अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवून तयार कराल. तर रेसिपी भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि आता आपण इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर लांब बासमती तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे, म्हणजे आपला भात पुलाव मस्त असा दाणेदार असा बनेल. तर 1-1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले. तर हे तांदूळ आपल्याला छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण याला मस्त भिजत घालणार आहोत 10 ते 15 मिनिट, नाहीतर फक्त पुलावची पूर्ण तयारी होईपर्यंत जरी तुम्ही भिजू घातलात तरीसुद्धा चालेल. फक्त याचं स्टार्च निघून जाईल एवढं अगदी खसखस न चोळता आपल्याला हे तांदूळ इथे मस्त धुवून घ्यायचे आहेत आणि मस्त आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. आपण आज हा झटपट होणारा पुलाव मस्तपैकी कुकरमध्येच बनवणार आहोत. तर 1 चमचा तेल आणि 2 चमचे मी इथे तूप घातलेले तुम्ही बघू शकता. तर दोन्ही मिक्स करून आपण वापरले. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपामुळं चव खूप छान येते पुलावची. आणि त्यानंतर आता आपण मसाले घालणार आहोत यामध्ये. तर मी जिरे घातलेले आहेत 1 चमचे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत खडे मसाले. तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील तुम्ही त्याचा वापर इथे करू शकता. मी तिथं तमालपत्र आणि दालचिनीचा वापर केलेला आहे आणि सोबतच 2 मिरे घातलेले होते. आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी अशा प्रकारे उभा कट करून घेतलेला होता आणि ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर येऊसपर्यंत याला मस्त परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला मस्त परतत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. 1 मिनिटभर मी चांगला परतवून घेतला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे आहेत. तर इथे 5 ते 6 काजूचे तुकडे होते मी, तर ते मधून कट करून मी यामध्ये टाकून घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता. मस्तपैकी मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची आपल्याला पेस्ट घालायची. तर तुम्ही हे तिन्ही कुटून जरी घातलं तरीसुद्धा चालेल, मी सुद्धा कुटून घातलेले. आणि खूप छान फ्लेवर येतो याच्यामध्ये हिरवी मिरची वापरल्यामुळं. तर मस्तपैकी कुटून घ्या आणि 2 चमचे आपण याच्यामध्ये हे घातलेले आणि चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आता आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. तर अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एखाद जास्त कमी जास्त करू शकता. तर इथे मी फुलगोबी आणि बटाटे कट करून घेतलेले होते आणि पाण्यात भिजत घातलेले होते, तर ते दोन्ही याच्यामध्ये आता मी टाकून घेते. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी उभी कट केलेली शिमला मिरची आपल्याला सुद्धा टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एकदम पातळ पातळ स्लाईस करायच्या आहेत आपल्याला त्याच्या, आणि ते सुद्धा आपण इथे याच्यामध्ये टाकून घेतलेले आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी हिरवे वाटाणे घालायचे आहेत. तर हिरवे वाटाणे तुम्ही फ्रोझनसुद्धा यूज करू शकता जर तुमच्याकडं ताजे मटार नसतील तर. पण मी इथे मस्त ताज्या वाटाण्यांचा वापर करते, कारण सध्या वाटाण्यांचा सीझन आहे. मस्त ताजे हिरवेगार वाटाणे मिळत आहेत आपल्याला बाजारात.
तर ते छान सोलून घ्या आणि त्याचाच वापर आपण इथे पुलावमध्ये करणार आहोत. तर इथे मी मस्त वाटाणे घालून घेतलेले आहेत. चांगल्या प्रकारे आता ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे. चांगल्या प्रकारे मिक्स केल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यामध्ये लगेचच मसाले ॲड करून घ्यायचे. तर मसालेसुद्धा अति खूप जास्त मसाले घालायचे नाही, अगदीच मोजके मसाल्यांचा वापर आपण इथे करणार आहोत आणि कमी घालायचे आहेत मसालेसुद्धा. तर यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद टाकलेली, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा याच्यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 चमचे आपल्याला याच्यामध्ये biryani मसाला टाकून घ्यायचा आहे. तर हा मसाला घालण्यासाठीच आपण सुरुवातीला याच्यामध्ये मसाले कमी घातलेले होते. तर हा biryani मसाला घातल्यामुळे काय होतं की पुलावला एक छान मस्त मसालेदार अशी टेस्ट मिळते, म्हणून आपण याच्यामध्ये 3 ते 4 चमचे biryani मसाल्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडाफार कमी किंवा जास्त इथे करू शकता. आणि मस्त व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. तर 1.5 वाटी आपला इथे तांदूळ आहे आणि तांदूळ आपला चांगल्या प्रकारे भिजलेला आहे. तर त्या अंदाजानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर 1.5 वाटी तांदळासाठी आपण इथे 3 वाट्या पाण्याचा वापर इथे करायचा आहे आपल्याला. तुम्ही गरम पाणी घेऊ शकता, म्हणजे कोमट असलं तरीसुद्धा चालेल. आणि 3 वाट्या आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला छान भात मऊसूत असा शिजेल आणि छान दाणेदारसुद्धा राहील. आणि इथे मी मस्त 3 वाट्या पाणी घातलेले. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चवीपुरतं आपण मीठसुद्धा इथे टाकून घेणार आहोत. आणि चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि मस्त आपल्याला याला मीठ टाकल्यानंतर मस्त उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये भिजत घालून ठेवलेला तांदूळसुद्धा टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे, मस्त भाज्या शिजत आहेत त्यातल्या. तर या स्टेजला आपल्याला पाण्यात भिजू घातलेले तांदूळ पाण्यातून काढून याच्यामध्ये टाकायचे. तर त्याच्यामध्ये असलेलं पाणी आपल्याला वापरायचं नाही, तर फक्त तांदूळ आपल्याला याच्यात निथळून घालायचे आहेत. तर सगळे तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून छान आपण कुकरची शिट्टी काढून घेणार आहोत. तर आपण आता कुकरला झाकण लावलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर एका शिटीमध्येच आपला भात होऊन जाईल, कारण पाणीसुद्धा एकदम मस्त खळखळीत असं उकळलेलं होतं, म्हणजे जी आपण फोडणी बनवली होती भाज्यांची ती, आणि शिवाय तांदूळसुद्धा आपला चांगल्या प्रकारे भिजलेला आहे. तर अशा प्रकारे त्याच्यामुळं काय होतं की एका शिट्टीमध्येच आपला हा जो पुलाव आहे मस्त शिजून तयार होतो. तर आता मी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि कुकर आपला मस्त थंडसुद्धा झालेला होता आणि मस्त आपला पुलाव बनलेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात त्याचा लगदा झालेला नाही. तर झाकण उघडल्यानंतर अशा प्रकारे फक्त आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त दाणेदार असा भात बनतो आपला आणि चिकट होत नाही. जर आपण हलवलं नाही तर तो भात जागीच बसतो, त्याची वाफ, आणि भात चिकट बनतो.
तर मस्तपैकी पुलाव तयार झालेला आहे आणि मस्त गरमागरम कांदा आणि लिंबूसोबत आपल्याला त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हा पुलाव झटपट अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.